नमस्कार, मी मेघा जगताप. BBM न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. पाहूया आजच्या घडामोडी.
शेततलावात बुडून बाज येथील शाळकरी मुलाचा मृत्यू. जत तालुक्यातील बाज येथील शाळकरी मुलगा अभिजित महादेव गावडे वय 14 हा शेततलावात पडून मयत झाल्याची घटना दुपारी 4 वाजण्याच्या सुमारास उघडकीस आली. इयत्ता 8वी बाज येथील न्यू इंग्लिश स्कूल येथे तो इयत्ता 8वीमध्ये शिकत होता. सोमवार दिनांक 18 मार्च रोजी 10वी 12वीचे पेपर असल्याने सकाळच्या सत्रात शाळा होती. शाळा सुटल्यानंतर घरी येत असताना बाज बागेवाडी रस्त्यावर गावापासून 3 किलोमीटर अंतरावर असलेल्या पाटील मळा इथे राहण्यास आहे. त्याच्या घरापासून 1.5 किलोमीटर अंतरावरती चौगुले माळी वस्तीजवळ मारुती माळी यांच्या शेतात असणाऱ्या शेत तलावात पोहण्यासाठी दुपारी 1च्या सुमारास गेला. पोहताना त्याचा बुडून मृत्यू झाला. परंतु मयत मुलगा हा याच पोहण्यास येत होते, त्याचा मृत्यू झाल्याने त्याच्या नातेवाईकांकडून संशय व्यक्त केला जात आहे. या घटनेची पोलिसांकडून कसून चौकशी करण्यात यावी अशी नातेवाईकांनी मागणी केली आहे. त्याच्या पश्चात आई, वडील, 3 बहिणी, आजोबा असा परिवार आहे. घटनास्थळी जत पोलीस सायंकाळी 6च्या सुमारास जाऊन पंचनामा केला. पंचनामा करून मृतदेह रात्री 8 वाजता जत ग्रामीण येथे रुग्णालयात शवविच्छेदनासाठी आणण्यात आला.
बातमी आणि जाहिरातीसाठी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.